नालासोपाऱ्यात एसटी महामंडळाच्या बस चालक आणि कंडक्टरचा मनमानी कारभार समोर आला आहे. पेल्हार गावच्या शाळेतील विद्यार्थी यांना एसटी बसकडून 2 वर्षांपासून जाणून बुजून शाळकरी मुलांना पेल्हार या ठिकाणी st bus न थांबवता सरळ st bus ही पेल्हार उड्डाणपुलावर थांबवण्यात येत आहे. या कारणास्तव समाजसेवक अमर जगताप यांनी आवाज उठवला असता त्यांच्यासोबत बस चालक व कंडक्टरने हुज्जत घालत राडा केल्याचा एक व्हिडिओ समोर आला आहे. काल दुपारच्या सुमारास MH 20 BL 0770 ही एसटी महामंडळाच्या बसमध्ये व त्या विद्यार्थ्यांकडून पैसे घेऊन कंडक्टरने तिकीट दिले नाही व विद्यार्थ्यांना धमकी दिली जाते की आम्ही पेल्हार गावच्या ब्रिज खाली गाडी थांबवली जाणार नाही आणि विरार फाटा या ठिकाणी त्यांना उतरावे लागेल, अशी धमकी विद्यार्थी दिलावर शेख यास दिले. महामार्गावरील उड्डाणपुलावर विद्यार्थी उतरल्यानंतर अनेक शाळकरी मुलांचे अपघात होऊन जीव देखील गेले आहेत. त्यामुळे प्रशासनाने संबंधित बस चालक व कंडक्टरवर कारवाई करावी अशी मागणी जोर धरत आहे. जर शाळेतील विद्यार्थ्यांना अशी वागणूक दिली जाते तर एसटी महामंडळाची एकही बस आम्ही चालवू देणार नाही. जर विद्यार्थ्यांचा अपघात झाला, अशी घटना घडली तर त्याला एसटी महामंडळ आणि चालक जबाबदार राहतील. गोरगरीब विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ करू नये अशी मागणी समाजसेवक अमर जगताप आणि पेल्हार गावच्या नागरिकांनी केली आहे.
आम्ही मोठी गाडी घेतली माहिती का? 100 मोठी गाडी आम्ही तेव्हा.
अभी पहला नीचे आना चाहिए, नीचे आना चाहिए, आने के लिए, जाने के लिए.
यायला पाहिजे
लोग को टिकट भी नहीं था, बिन टिकट के हमें चिंचोटी से.
तिकीट दे तुला तिकीट मी ना.
अभी क्या दिया? विरार का टिकट दिया पेल्हार का मांगा तो
गर्दी झाली गाडीमध्ये, गर्दी होती गाडीमध्ये, गर्दी
तुम लोग
आणि तुम्ही शाळेत यायला पाहिजे.
होती ना.
तुम्ही शाळेची पोरं तुम्ही डायरेक्ट
अरे मग मी काय म्हणतो, आम्ही खाली घेतले असं नाही ना.
बेचारे सब खड़े थे.
ब्रिजच्यावरती सोडतो ना, ब्रिजच्या कोपऱ्यावर सोडत नाही का? कोणत्या स्टॉपला खाली घेतली विचार बरं गाडी, विचार बरं कोणत्या स्टॉपला घेतली गाडी? सर्व लोक बसले गाडीमध्ये, सगळ्या स्टॉपला गाडी खाली गेली.
आम्ही जेव्हा येतो तुम्ही पेलाला गाडी बघा तुम्ही याच्या पुढे तुम्हाला सांगतो, याच्या पुढे जर तुम्ही गाडी पेला खाली घेतली ना ब्रिजच्या खाली, तुमचं नाव काय?
अरे मग सगळ्या गाडी सगळ्या, अरे सगळ्या स्टॉपच्या खाली जाते गाडी, सगळ्या स्टॉपच्या गाडी खाली गेली, सगळ्या स्टॉपच्या गाडी खाली गेली.
तुमचं नाव काय? तुमचं नाव काय? तुमचं नाव काय ते सांगा मला पहिलं. ऐका, तुमचं नाव काय? डायरेक्ट मी कलेक्टर साहेबांना लेटर देणार.
अरे ऐकून घे, आजच नाही गाडी, हे बघ सगळं गाडी सरळ आम्ही आणतो, प्रत्येक दिवशी आणतो गाडी, एकाच दिवस नाही आणतो, सगळ्या स्टॉपच्या गाडी खाली गेली.
मी डायरेक्ट कलेक्टर साहेबांना वरती लेटर देणार. मी डायरेक्ट तुम्हाला, कारण शाळेचे पोरं आहेत ते.
आणि तिकडून आलो आम्ही, भिवंडी मार्गे आलो, त्या मार्गे निघून चाललोय. बस ब्रिजच्या खाली गाडी आणली
मला हे पाहिजे आणि मला दिलं पाहिजे. तुम्ही घेता नाही का?
अलीकड पर्यंत
शाळेच्या पोरांना जर असं अन्याय होत असेल ना तर मी काय केलं ना.
आणि दादा एवढे हे बघ, एवढे लोक बसले गाडीमध्ये.
आणि आमच्या गावाला बघा, माझ्या गावातील जर पोराला अन्याय झाला ना तर मी सहन करणार नाही, लक्षात घ्या पहिली गोष्ट. पहिले मी सांगतो मला बघा, त्या पोराला आम्ही त्याच्या पहिले पहिले एवढे पडवले पोरांनी मला.
मी काय ऐकून घे, आता गाडी
जर आमच्या पोराच्या गावातल्या मुला शाळेच्या पोरावरती अन्याय जर झाला तर मी एकाही बसा फोडणार, त्या फोडल्याशिवाय सोडणार नाही मी, लक्षात घ्या.
असं नाही, आम्ही एकही स्टॉपला गाडी थांबवत, एकही स्टॉपला खाली घेतली असं नाही, विचारून घे.
मी शाळेच्या पोरांना तुम्हाला एकच गोष्ट बोलतो, शाळेच्या मुलांना तुम्ही जर पेल्हारला खाली सोडलं नाही ना त्याच्या पुढे.
एकही स्टॉपला. अरे आता आम्ही रोज फिरतो बाहेर, आता अंबानी वाजाच्या रोज फिरतो, विचारून घे, रोज फिरतो आम्ही. कुठे शाळेची पोरं घेतली सांग बरं, एकही स्टॉप.
सगळ्या स्टॉपला घेतले, सगळ्या स्टॉपला घेतले.